नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सावित्री आता कृष्णाचा हात पकडते आणि तिला ओढतच इकडे बाळजाबाईंच्या घरी घेऊन आलेली असते. तेव्हा लगेच आता सावित्रीबरोबर गावातले बरेच लोकही आलेले असतात. लोक खूप भडकलेले असतात. सगळे आता बाळजाबाईंना ओरडतच आवाज देत असतात, बाळजाबाई बाहेर या, लवकर बाहेर या. आता मात्र इकडे बाळजाबाई, बैनाताई आणि गणपत भाऊजी तिघेही घाबरतात. सर्वजण आता धावतच इकडे बाहेर येतात. त्याच वेळेस आता सावित्री म्हणू लागते, बाळजाबाई हे काय? अहो तुम्ही माझ्या मुलीचं लग्न त्या जयकांत बरोबर ठरवलं होतं ना, मग असा कसा तो जयकांत गायब झालाय? काय हा प्रकार? तुम्ही माझ्या मुलीबरोबर असं वागू शकत नाही हा, असे आता सावित्री बाळजाबाईंना म्हणत असते. त्याच वेळेस आता लगेच बाळजाबाई म्हणू लागतात, हे बघा आम्ही जयकांतला शोधण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही धीर धरा, हे लगीन होणार म्हणजे होणार, या मांडवात कृष्णीला हळद लागणार म्हणजे लागणार. त्यावर लगेच गावातील लोक म्हणू लागतात, बाळजाबाई अहो इथे कृष्णीला उष्टी हळद लावायची वेळ झाली, मुहूर्त निघून चाललाय, कुठे तुमचा नवरदेव मुलगा कुठे दडून बसलाय? हे बघा तुम्ही कृष्णीशी असं वागू शकत नाही, तिचं लग्न मोडू शकत नाही हं? तुम्ही सबूत दिलाय तिच्या लग्नाचा, तुम्हाला काय बी करून कृष्णीचं लगीन लावावंच लागेल. तेव्हा लगेच आता बैनावती म्हणू लागते, हे बघा माझ्या मुलाची यात काय बी चूक नाही हो, खरंच त्याला ना कृष्णाबरोबर लग्न करायचं होतं, तो मनानुसार तयार झाला होता, त्याचंही प्रेम होतं हो, खरंच त्याला आवडत होती ही कृष्णा, पण अचानक कसा गायब झाला ना तेच कळत नाही, कोणीतरी ना त्याला किडनॅप केले असं वाटतंय आम्हाला. त्याच वेळेस आता लगेच बाळजाबाई गावातील लोकांना म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा, आरडाओरडा करू नका, सगळं काही ठीक होणार आहे. हे बघा जयकांत आमच्या शब्दाबाहेर नाही आहे, तो कृष्णाबरोबर लग्न करायला तयार झाला होता आणि तो येणार म्हणजे येणार, आम्ही त्याला हुडकायलोय ना, मग काळजी करण्याचं कारण नाही, कृष्णीचं लगीन होणार म्हणजे होणार. तेव्हा लगेच आता बायजाबाई इकडे दृश्यांच्या वडिलांकडे बघू लागतात आणि मुद्दामून टोमणा मारतच म्हणू लागतात, का कुणास ठाऊक कृष्णीच्या आणि जयकांतच्या लग्नाला कुणाची तरी नजर लागली, विरजण पडलंय त्यावरती, म्हणून हे समद व्हायलंय. आता मात्र लगेच दृश्यांचे वडीलही बाळजाबाईंकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच बाळजाबाई म्हणू लागतात, हे बघा माझा सबूत आहे म्हणजे ना तो मी पाळणारच, कृष्णीचं लगीन जयकांतबरोबर मी लावून देणार, तुम्ही काळजी करू नका. त्यावर लगेच गावातील लोक म्हणू लागतात, बाळजाबाई उगाच खोटी आश्वासनं दाखवू नका आमची कृष्णी गरिबाची म्हणून, हे बघा तुमचा नवरदेव मुलगा इथनं गायब आहे आणि कसं लावणार आहे तुम्ही कृष्णीचं लगीन, त्यामुळे खरं खरं सांगा, खोटी आश्वासनं देऊ नका. तेवढ्यात लगेच आता कृष्णाची बहीण भक्ती जी असते ती मात्र भडकलेली असते. कृष्णा रडत असते आणि दुष्यंतकडे एकटक बघत असते. दुष्यंतही शांतपणे हे सगळं दृश्य बघत असतो. त्याच वेळेस आता कृष्णाची बहीण भक्ती म्हणू लागते, बाळजाबाई केवळ तुमच्या शब्दाखातीर आमची कृष्णा त्या जयकांत बरोबर लग्नाला तयार झाली होती, पण आज तुम्ही आमच्या कृष्णीच्या अब्रूचे धिंडोरे काढलेत हा. आज जर तिचं लगीन मोडलं तर काय इज्जत राहील आमची, सांगा ना. हे बघा, आमच्या कृष्णीला काय तुम्ही खेळण्यातलं बावलं समजलं का? तिचं लगीन जमवलं, शब्द दिला सगळ्या गावासमोर, आणि आता ऐन वेळेस तुम्ही तिचं लगीन मोडू शकत नाही हा. हे बघा, आम्ही गरीब असलो म्हणून काय झालं, पण आम्हालाही अब्रू आहे. आमच्या अब्रूची अशी तुम्ही लत करत तोडू शकत नाही हे सांगून ठेवते बाळजाबाई. आता मात्र सावित्री मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, ही भक्ती काय बोलायली, अशाने तर बाळजाबाई भडकतील. नाही नाही नाही, मला या भक्तीला शांत करावं लागेल. त्याच वेळेस आता सावित्री म्हणू लागते, भक्ते भक्ते अगं शांत हो, बाळजाबाई नक्की काहीतरी मार्ग काढतील. अगं त्यांनी सबूत दिलाय ना, कृष्णीला या मांडात उष्टी हळद लागणार म्हणजे लागणार, तू नको काळजी करू. तेव्हा लगेच भक्ती म्हणू लागते, आई तू गप्प बैस, अगं ही मोठी बंगल्यात राहणारी लोकं आहे, अगं त्यांना गरिबांची किंमत नसते आणि त्यांच्या आबरूला कोणीही नावं ठेवणार नाही, आबरूची धिंडोडी आपली उडणार आहे, त्यामुळे आहे तू गप्प बैस. यांनी आपल्या कृष्णीच्या लग्नाचा खेळ मांडून ना बाजार केला इथे, त्यामुळे आता मी गप्प बसणार नाही. यांना जर खरंच माझ्या कृष्णीबरोबर लग्न करायचं नव्हतं तर कशाला होकार दिला? आणि हे बघा बाळजाबाई, तुमचा तो जयकांत कसल्या गुणाचा आहे ना हे समध्या गावाला माहिती आहे, पण तरी बी तुमच्या शब्दाखातीर आमची कृष्णी त्याच्याबरोबर लग्नाला तयार झाली आणि तुमचा तो जयकांत आता लग्न सोडून कुठे पळाला हो? हे बघा, तुम्ही आमच्या कृष्णीचं लगीन असं मोडू शकत नाही आणि हे सगळं जर झालं ना तर गाववाले माझ्या कृष्णीची काय बी चूक नसताना तिलाच नावं ठेवतील. आणि हे बघा, आज जर कृष्णीचं लगीन मोडलं ना तर याला जिम्मेदार बाळजाबाई फकस्त तुम्ही असाल तुम्ही. आता मात्र लगेच इथे दृश्यांचे वडील गावातील म्हणजे त्यांनी बोलवलेली काही माणसं त्यात असतात, त्या माणसांना खुणावू लागतात. तेव्हा लगेच आता ते माणसं म्हणू लागतात, हो बाळजाबाई तुम्ही जर असं केलं तर कृष्णीचं वाटोळ होईल. तेव्हा लगेच आता तिची बहीण म्हणू लागते, आजवर कृष्णीला इतर पोरं नकार देत होते, पण नाही, ते नकार दिलेलं चाललं असतं, पण हे असं लग्न मोडलेलं अजिबात चालणार नाही. त्यामुळे बाळजाबाई या सगळ्याला फक्त तुम्ही जबाबदार आहात, एवढं लक्षात ठेवा. आता मात्र गावातील लोकही आरडाओरडा करू लागतात, हो अशाने कृष्णीच्या आयुष्याचं वाटोळ होईल, वाटोळ होईल, गरिबाशी तुम्ही असा खेळ करू शकत नाही, असे आता लोक आरडाओरडा करत असतात. त्याच वेळेस आता दृश्यांचे वडील आपल्या माणसांना खुणवतात. आता लगेच ते माणसंही जोरजोरात ओरडू लागतात, बाळजाबाई हाय हाय, बाळजाबाई हाय हाय. आता सगळे गाववाले भडकलेले असतात. बाळजाबाई, बैनावती आणि गणपत भाऊजी यांना काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता लगेच दृश्य म्हणू लागतो, एक मिनिट थांबा, या सगळ्याला तुम्ही माझ्या आईला जबाबदार का ठरवतायत, असे म्हणत आता दृश्यांसमोर येतो. तर इकडे आता गौतमी ऑफिसमधनं घरी निघालेली असते, तेव्हा ती स्वतःशीच म्हणू लागते, गौतमी मॅडम आता भरपूर कामं झाली, चला पटकन आता. तेवढ्यात आता मंजू तिकडे येते आणि म्हणू लागते, गौतमी अगं आज एवढ्या लवकर कशी निघाली तू? तेव्हा गौतमी म्हणू लागते, माझं काम झालंय ना म्हणून निघाले मी. त्यावेळेस मंजू म्हणू लागते, मग काय काल तुझा डी भेटला की नाही? तेव्हा लगेच गौतमी म्हणू लागते, नाही ग, तो गावाकडे, मी इकडे, कसं भेटणार आम्ही?
नाही भेटलो आम्ही. तेव्हा लगेच आता मंजू म्हणू लागते, अगं गौतमी काय बोलतेस तू? अगं तुझा डी काल तुला इकडे ऑफिसमध्ये भेटायला आला होता, इथे बसला होता. अगं तुला केवढे फोन करत होता, मेसेजेस करत होता, पण तू उचलत नव्हती, मेसेजला काही रिप्लाय देत नव्हती, नेमकं कुठे गेली होती तू? आता मात्र गौतमीला धक्का बसतो. तेव्हा ती म्हणू लागते, काय बोलते मंजू तू? माझा डी इकडे आला होता, माझी वाट बघत होता. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, हो अगं पण तू कुठे गेली होती? तेव्हा लगेच आता गौतमी खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे, डी इकडे आला होता मला भेटण्यासाठी, म्हणजे नक्कीच पैशांची व्यवस्था झाली वाटतं, पण मी तर तिकडे. त्याच वेळेस आता मंजू म्हणू लागते, तू तिकडे? तेव्हा लगेच आता गौतमीला कालचे काही क्षण आठवू लागतात. आता गौतमी मात्र विचारात गोंधळून जाते. तेव्हा मंजू म्हणू लागते, कुठे होती काल तू, सांग ना. तेव्हा लगेच गौतमी लागते, काही नाही, मला ना आता अर्जंट डीला फोन करावा लागेल, असे म्हणून ती तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता इकडे दुष्यंत म्हणू लागतो, हे बघा या सगळ्याला तुम्ही माझ्या आईला जबाबदार ठरवू शकत नाही. तेव्हा लगेच आता कृष्णाची बहीण भक्ती समोर येते आणि म्हणू लागतो, दुष्यंत साहेब तुम्हाला काय जातो नावं ठेवायला? तुमच्या आईने काही केलं नाही, तुमच्या आईने सबूत दिला होता सगळ्या गावासमोर कृष्णीचं लगीन त्या जयकांतबरोबर लावायचं, मग आता कुठे गेला तुमचा तो नवरदेव मुलगा? आणि हे बघा या समध्यात माझ्या कृष्णीची काय बी चूक नाही, मागच्या वेळेसही तुम्ही तिला खोटी बायको बनवलंच होतं ना, त्या वैद्याचं पितळ उगण्या पाडण्यासाठी माझ्या कृष्णीला खोटी बायको बनवलं होतं ना. आता दुष्यंतला लगेच ते पाठीमागचे काही क्षण आठवतात जेव्हा त्याने स्वतःची बायको म्हणून कृष्णाला ते वैद्याकडे नेलं होतं. आता ते सगळे क्षण आठवतात, दुष्यंत मात्र गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच भक्ती म्हणू लागते, सांगा ना अहो दरवेळेस तुम्ही माझ्या कृष्णीचं असं बाहुलं बनवू शकत नाही, तुमच्या त्या खोट्या बायकोमुळे ना तिचं लगीन मोडलं होतं, ठरलेलं लगीन आमच्या कृष्णीचं मोडलंय आणि आजही तुम्ही तेच करताय, त्यामुळे आता बासा, आता तुम्ही आमच्या कृष्णीच्या आयुष्याबरोबर असं खेळू शकत नाही, असे म्हणत आता भक्ती मात्र खूपच भडकलेली असते. तर आता इथे भक्ती ओरडतच दुष्यंतला म्हणू लागते, दुष्यंतराव इथे कृष्णीचं लगीन मोडल्यामुळे तिच्या आयुष्याचा इस्कोट होतोय आणि याचा तुम्हाला काय बी फरक पडणार नाही, पण आम्हाला लय फरक पडणार आहे, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा लगेच दुष्यंत म्हणू लागतो, हो का, मग असा आरडाओरडा घोषणाबाजी करून काही होणार आहे का? आम्ही सांगितलंय ना, आम्ही जयकांतला शोधण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही त्याला हजर करू. तेव्हा लगेच आता भक्ती म्हणू लागते, हो का, आणि दुष्यंत सरकार तुमचा जर जयकांत उद्यापर्यंत आला नाही तर काय करायचं सांगा ना, कृष्णीच्या लग्नाचं काय करायचं, का तुम्ही करणार आहात कृष्णीशी लगीन, बोला ना दुष्यंत सरकार. आता मात्र सगळेजण दुष्यंतकडे बघू लागतात. त्याच वेळेस गाववाले म्हणू लागतात, दुष्यंत सरकार भक्ती अगदी बरोबर बोलायली.
आता द्या की तिच्या प्रश्नाचं उत्तर. करणार हास की तुम्ही कृष्णीशी लगीन? बोला ना. तेव्हा लगेच आता कृष्णा ओरडतच म्हणू लागते, बाद झालं, थांबा. काय लगीन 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 लावलंय? लगीन म्हणजे समद काही असतं का? लग्नाचा तुम्ही नुसता खेळ करून ठेवलाय आणि या खेळातलं मला बावलं बनवलंय का? मला नाही करायचं आहे आता लगीन. आता मात्र लगेच सावित्री म्हणू लागते, अगं कृष्णे, अगं काय बोलायलीस तू? हे बघ, असं काय बी बोलू नको बायका बाई, बाळजाबाई सगळं काही ठीक करतील. तेव्हा लगेच आता कृष्णा म्हणू लागते, आई तुला पूजीच्या लग्नाचं पडलंय ना? अगं आपली पूजी समजदार आहे, हुशार आहे, दिसायला चांगली आहे, त्यामुळे कुठलाही मुलगा तिच्याशी हसत हसत लगीन करायला तयार होईल. पण मी जर लगीन नाही केलं तर तुला काय बिघडतं काय? नाही करायचंय मला लगीन. म्हणतात ना लगीन झाल्यानंतर आयुष्य मार्गी लागतं, पण माझं लगीन न होताही मी माझं आयुष्य मार्गी लावू शकते, मी सुखात राहू शकते आहे, त्यामुळे मला नाही करायचंय लगीन. तेव्हा लगेच आता गाववाले म्हणू लागतात, कृष्णे या लोकांनी तुझ्याशी दगा केलाय आणि तू या लोकांना पाठीशी घालायला जाऊ नको. खरं तर यांनी तुला लग्नाचा सबूत दिला होता आणि ऐन वेळेस तो नवरदेव पळून गेलाय आणि तुझ्या आयुष्याचं वाटोळं केलंय. त्यामुळे कृष्णे उगाच या लोकांच्या बाजूने बोलण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा कृष्णा म्हणू लागते, नाही, मला कुणाच्याच बाजूने बोलायचं नाही, कुणाला काहीच म्हणायचं नाही, मला हे लगीनच करायचं नाही. तेव्हा गाववाले म्हणत, कृष्णे तू असं काय बी करू नको. हे बघ, बाळजाबाईंनी तुला सबूत दिला होता, त्यांनी तुला फसवलंय, आज त्यांनी तुला फसवलंय ना, तू त्यांना माफ करू शकते, पण आम्ही गाववाले त्यांना माफ करू शकत नाही. त्यामुळे चला रे, लागा कामाला, असे म्हणून आता लगेच सगळे गाववाले तोडफोड करायला सुरुवात करतात. हे सगळं दृश्यांच्या वडिलांचंच काम असतं, त्यांनीच त्यात काही माणसं पाठवलेली असतात ना, जे लोकांना भडकवण्याचं काम करत असतात. आता सगळे गाववाले लगेच तिथल्या खुर्च्या वगैरे सगळं काही तोडफोड करू लागतात. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. बैनावती सगळे काही त्या लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. सावित्री आता मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, या कृष्णाबाई माझ्या दोन पोरींच्या आयुष्याची वाट लागणार आहे, काय करू मी आता? हे सगळं काय होऊन बसलंय? जे होतं घडायचं ते राहिलं बाजूला आणि दुसरं समद घडतंय. नाही नाही नाही, हे सगळं थांबायला पाहिजे, असे सावित्री मनाशीच म्हणू लागते. कृष्णा मात्र सगळ्या गाववाल्यांना ओरडत म्हणत असते, थांबा, असं काय बी करू नका, थांबा. पण मात्र कोणी ऐकायला तयार नसतं. त्याच वेळेस दुष्यंत म्हणू लागतो, हे बघा तुम्ही सगळे थांबा, नाहीतर मी पोलिसांना बोलेल, सगळ्यांना आतमध्ये टाकेल, असे आता कृष्ण सगळ्यांना म्हणत असते. त्याच वेळेस गावातला एक माणूस आता बाळजाबाईंजवळ येतो आणि जोरदार दिशी बाळजाबाईंच्या डोक्यात काठी घालणार. तेच लगेच दुष्यंत ती काठी पकडतो आणि लगेच त्या माणसाला बाजूला ढकलतच म्हणू लागते, ए, माझ्या आईच्या केसाला धक्का बी लागू देणार नाही हा, जोपर्यंत मी येतोपर्यंत.
हे बघ, माझ्या आईला काय बी होता कामा नये. तेव्हा लगेच गाववाले म्हणू लागतात, बाळजाबाईंनी शब्द मोडून खूप मोठी चूक केली. तेव्हा लगेच दुष्यंत म्हणू लागतो, हो का, माझ्या आईचा शब्द जर एवढाच महत्त्वाचा असेल तर कृष्णीचं लगीन होणार आणि कृष्णीला उष्टी हळद लावणार. मी करणार कृष्णीशी लगीन. थांबा एक मिनिट. आता मात्र दुष्यंतचं हे बोलणं कानावर पडतात. बाळजाबाई सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. सगळेजण आता दुष्यंतकडे बघत असतात. कृष्णाही आता दुष्यंतकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच दुष्यंत म्हणू लागतो, थांबा मी आलोच, असे म्हणून दुष्यंत आतमध्ये जातो आणि आपल्या हातात हळद घेऊन येतो. आता सगळ्या गाववाल्यांसमोर दुष्यंतने ती हळद आपल्या गालाला लावलेली असते. आता सगळे गावकरी बघत असतात. तीच उष्टी हळद आपल्या गालाची काढून आता दुष्यंत कृष्णाच्या गालाला लावतो. आता मात्र हे सगळं बघून कृष्णाची बहीण भक्ती मात्र खूपच खुश झालेली असते, पण बाळजाबाईंना मात्र धक्का बसलेला असतो. जे घडायचं नव्हतं ते घडलेलं असतं. पण मात्र दुष्यंतचे वडील खूपच खुश झालेले असतात. तेव्हा ते मनाशीच म्हणू लागतात, अरे बापरे, डाव पलटला म्हणायचं, आम्हाला जम जसा पाहिजे होता तसंच समद काही होतंय. अरे बापरे, म्हणजे आता कृष्णी आमची सून होणार तर, असे म्हणत आता दुष्यंतचे वडील खुश झालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच सगळे गाववाले कृष्णाकडे आणि दुष्यंतकडे बघत असतात. तेव्हा दुष्यंत म्हणू लागतो, आता म्या माझी उष्टी हळद कृष्णाला लावली, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना आरडाओरडा करायची काय बी गरज नाही. आता कृष्णा माझी जबाबदारी झाली, त्यामुळे इथून पुढे मी कुणाला बी आता एक सबूत बी बोलून देणार नाही. त्यामुळे निघावं, आता उद्या मी कृष्णीबरोबर सगळ्या गावासमोर लगीन करणार आहे. त्याच वेळेस आता बाळजाबाईला मात्र मोठा धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच आता दुष्यंतचे वडील समोर येतात आणि म्हणू लागतात, हे बघा गावकऱ्यांनो, आजपर्यंत आमच्या कुटुंबाकडून कुणाला काय बी नुकसान झालं नाही, कुणाची काय बी हानी झाली नाही, पण कृष्णा तुझ्या बाबतीत जे घडलं ते चुकीचं होतं, पण पोरी या सगळ्यांच्या वतीने मी माफी मागतो. हे बघ, पण आता समजा काही ठीक झालंय की नाही, आता अचानक लगीन जमलंय, त्यामुळे दोन्ही कुटुंबांना एकत्रित येऊन बोलणं थोडंफार चार शब्द झाले पाहिजे की नाही. त्यामुळे गाववाल्यांनो आता तुम्ही समदे घरी जा. तेव्हा लगेच गावातील लोक म्हणू लागतात, नाही हं, आता आमच्यासमोर सबूत दिलाय, पण काय सांगावं, आम्ही गेल्यानंतर दुष्यंतराव आणि बाळजाबाई जर बदलून पडल्या तर कृष्णाच्या आयुष्याचं वाटोळ होईल आणि ते आम्ही होऊ देणार नाही हं. जर असं झालं तर येत्या निवडणुकीत बाळजाबाईंना एक मतसुद्धा दिलं जाणार नाही गावातनं, लक्षात ठेवा. तेव्हा लगेच आता दुष्यंतचे वडील म्हणू लागतात, नाही नाही असं काही होणार नाही, आमचा सबूत तो सबूत असतो. दुष्यंतने सबूत दिलाय ना कृष्णाबरोबर लगीन करायचा, मग लग्नाची तयारी करा, उद्या लगीन होणार म्हणजे होणार. आता मात्र लगेच बाळजाबाई रागानेच इकडे दुष्यंतच्या वडिलांकडे बघू लागतात. त्याच वेळेस बाळजाबाईंना चक्कर आल्यासारखं झालेलं असतं. आता नेमकी ही खरी चक्कर आली की खोटी आली हे आपल्याला लवकरच कळेल. तेव्हा लगेच आता बाळजाबाई दुष्यंतच्या अंगावरती पडणार. ते दुष्यंत पकडतो आणि मला ताई काय झालंय, अगं आई तू ठीक आहेस ना. आता मात्र लगेच दुष्यंतचे वडील बाळजाबाईंकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल बाळजाबाई शुद्धीवरती आलेले असतात तेव्हा त्या दुष्यंतला म्हणू लागते, दुष्यंत अरे तू हे लगीन नाही करू शकत, अरे गौतमीचं काय? तेव्हा दुष्यंत म्हणू लागतो, आहे मी हे लगीन करणार म्हणजे करणार, असे म्हणून तो तिकडनं उठून जातो. तर इकडे मात्र आता कृष्णाने दुष्यंत बरोबर लग्नाला नकार दिला असतो. तेव्हा आता दुष्यंतचे वडील तिची समजावूत काढत असतात. त्याच वेळेस कृष्णा म्हणू लागते, नाही करायचे मला हे लगीन, मला कुणावर बी भार व्हायचा नाही आणि आता मला कुणाची उपकार नको आहेत. तेव्हा लगेच आता दुष्यंतचे वडील म्हणू लागतात, पण कृष्णा तुला दुष्यंतची उष्टी हळद लागली. तेव्हा कृष्णा म्हणू लागते, फक्त प्रश्न हळदीचाच आहे नव, मग आता ही हळद मी कशी काढून टाकायलो तुम्ही बघाच, असे म्हणून कृष्णा लगेच आता तिथे पाण्याची बादली भरलेली असते, ती बादली आपल्या अंगावरती ओतून घेते, कारण ती हळद पुसून जाईल असं तिला वाटू लागतं. पण मात्र आता दुष्यंत रावांचं आणि कृष्णाचं लग्न होणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच नवनवीन मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.